काही अडचण आली, त्या पॉम्पलेटच्या मागे सगळ्यांची नाव आणि नंबर दिलेले आहे, तिथून आम्हाला फोन करा. ही मंडळी असा असा आरोप करते, आम्ही त्याला तिथंच उत्तर देऊ, त्याला निरुत्तर करू. हे सांगण्यासाठी हा संवाद दौरा आहे.
हे जे congress चे जे लोक आहे, त्या congress ने अख्खा आयुष्यभर बाबासाहेब आंबेडकरांना त्रास दिला. बाबासाहेब ambedkar ज्यावेळेस हयात होते त्यावेळेस त्यांनी प्रचंड त्रास जर कोणी दिला असेल तर तो congress ने दिला. ज्या ज्या वेळेस बाबासाहेब ambedkar बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं त्यावेळेस सुद्धा दिल्लीमध्ये जागा दिली नाही. आणि त्यावेळेस कोणाचं सरकार होतं? या देशात congress चं सरकार होतं.
आज जी आपल्या विहारामध्ये संवाद यात्रा झाली, जे आपण आपण बाळासाहेब आंबेडकरांबद्दल बोलले, vanchit bahujan आघाडीबद्दल बोलले आणि आपण आपले आतापर्यंतचे आधुनिक युगातले युवक जे काही विहारामध्ये म्हणजे जे आपल्या समाजकार्यामध्ये काय येत नाही याच्यावर तुम्ही जे बोलले, ते जे आम्हाला प्रश्नाची उत्तरे दिली ते अग- अगदी बरोबर होते आणि ते आम्हा सर्व समाज बांधवांना अगदी योग्यपणे आणि साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये तुम्ही आम्हाला समजावून सांगितले. आम्हाला तुमचं मार्गदर्शन खूप आवडलं. Thank you sir.